नमस्कार. परमपूज्य सद्गुरू श्री मामांनी सहज सांगितलेल्या गोष्टी ह्या अलौकिक व अनमोल आहेत, तसेच त्या अत्यंत साधक उपयोगी व अभ्यासशील आहेत. त्यांच्या वाङ्मयातून संकलित केलेली बोधवचने Shreevamanraj प्रकाशनाने अत्यंत सुंदर पुस्तकाद्वारे प्रसिद्ध केली आहेत. ह्या पुस्तकाची पूर्ण छपाई रंगीत आहे. अत्यंत देखणे व तेवढेच मौलिक विचार सामावलेले हे पुस्तक अमृतबोध या नावाने प्रसिद्ध केले आहे. असा हा अमृतमय बोध आपण बघावा आणि पुस्तक विकत घेऊन आपल्याकडे कायमस्वरूपी संग्रही ठेवावा.